दत्तक मुलं घेणं हे माझ्यासाठी फार म्हणजे स्वतःसाठी खूप महत्त्वाचं होतं.
हां.
तर ती एवढी ग्रेट होती, म्हणजे ती जंगलात एकटी हिंडणारी अशी आदिवासी भागात, भीमाशंकर भागात.
बरं. हां.
स्त्री चळवळ किंवा मंच असं म्हणतोय की व्हायलन्सला काहीही कारण नाहीये, काही केलं तरी तुम्ही व्हायलन्स नाही करा.
हं. खरं आहे.
पण वाचायला आवडायचं आणि कविता जास्ती आवडायच्या आणि एकूण स्त्री पुरुष समतेचा विचार मला अगदी लहानपणापासून डोक्यात होता.
हो, हो.
म्हणजे मी एका अर्थाने थोडी बंडखोर होते लहानपणी.
हं, हं, हं.
अशी आपल्याला आई गोष्ट सांगते ना, एक होता राजा, त्याला दोन राण्या होत्या, एक आवडती एक नावडती.
हो.
मग मी असं विचारायची, मग राण्यांना पण दोन राजे असायचे का, एक आवडता एक नावडता?
हो.
तर आई माझी चिडायची आणि म्हणायची, असं नाही बोलत.
<chuckles>
तर म्हणजे या पद्धत किती हे सोपं आहे ना खरं म्हणजे, की राजाला जर दोन राण्या होत्या तर राण्यांना पण दोन असले पाहिजेत, पण तसं नसतं ना.
हो. हो, हो. करेक्ट. हं. हं.
म्हणजे हे विचारायचं धाडस पण होतं आणि तो विचार पण होता की पटकन.
हो.
आता मी म्हटलं तसं हा विचार अगदी लहानपणापासून होता आणि तो समतेचा विचार हा खरं म्हणजे अगदी लॉजिकल आहे.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे लहान मुलांच्या डोक्यात तो असतो, म्हणजे दिसला नाही तरी तो असतो.
साहजिक आहे. हां.
पण आपणली व्यवस्था अशी आहे की ती असं घडवते ना, म्हणजे बाई घडवते की तू कसं नाजूक साजूक असलं पाहिजे, घरकाम केलं पाहिजे, नवरा म्हणजे सगळं, सासरचे म्हणजे, अशा पद्धतीने बाईला घडवतात.
बरोबर. हं. हो.
आणि पुरुषाला कसं तू पैसे मिळवले पाहिजे, तू असा जग जिंकलं पाहिजे, घाबरला नाही पाहिजे, रडलं नाही पाहिजे, तर खरा तू मर्द घडी.
हो. हं. हां.
तसं हे घडवलं जातं आणि प्रत्यक्षात तसं नसतं.
हं, हं, हं. खरं आहे.
किंवा लग्न जेव्हा होतं तेव्हा नवरा बायकोंचं खूप चांगलं आहे असं आपण धरतो, पण ते प्रत्यक्षात नसतं.
हं.
म्हणजे जसं आमच्या समोरच एक जण राहायची आणि तिचा नवरा दारू प्यायचा आणि तो रात्री मारायचा वगैरे, आणि मग ती रात्री रडत यायची, मग दुसऱ्या दिवशी पुन्हा.
बरं.
तर मला अगदी म्हणजे मी सातवीत असताना असा प्रश्न विचारला, ही डिवोर्स का नाही घेत, हे काय एवढं सहन करते?
हं.
म्हणजे या पद्धतीने मला पहिल्यापासून वाटत आलं आणि दिसत आलं की लोक हे म्हणतायत पण तसं नाहीये.
बापरे! हां. हं, हं, हं. बरोबर.
आणि मग माझ्या आयुष्यात पण असं झालं की माझं लव्ह मॅरेज होतं आणि माझं छान चांगलं चांगलं होतं, पण एक पॉईंट असा आला की नवऱ्याला असं वाटलं की मला मैत्रीण पण असेल, तर मी म्हटलं की मग मला मित्र पण असेल.
हं. हं. बरोबर.
तर ते आपल्याकडे अजिबात झेपत नाही.
एक्सेप्ट केलं नाही जात. खरं आहे.
आणि मग नेहमीच आपल्याकडे जे दिसतं की बाई वाटली आणि व्हायलन्स असं पुरुष करतात आणि तरीसुद्धा बायका राहतात.
हो, हो. हं, हं.
तर माझं मत होतं की मी अजिबातच नक्कीच सहन करणार नाही. आणि जो माझा पहिला नवरा होता त्याला मी हे सांगितलं पण होतं की तू तापट वगैरे असे ठीक आहे, पण तू कधी माझ्या अंगावरती धावून आलास तर मला अजिबात चालणार नाही, मी घर सोडीन, म्हणजे मी निघून जाईन माझे माझ्या.
हं, हं.
त्याच्यामुळे हे माझ्या डोक्यात होतं. दुसरं माझ्या डोक्यात असं होतं की मला मुलं नको होती स्वतःची.
हं, हं.
म्हणजे मला म्हटलं तसं लहानपणापासून फार विचार करत असल्यामुळे मला असं वाटतं काय या जगात आहे, कोणाला आपण नव्याने निर्माण, त्याच्यापेक्षा आपण मुलं दत्तक घेऊ आणि आपली आपली नको.
हं. हं, हं, हं.
पण मग ते असं होतं, तसं माझ्या नवऱ्याला वाटलं की एक तरी आपलं असलं पाहिजे.
हां.
मग माझे वडील असे होते की ते म्हणजे एकदम आदर्शवादी होते की बाईनी कसं अगदी म्हणजे निष्काम कर्मयोग, त्यागी वगैरे वगैरे असं.
हं, हं, हं. हो.
त्याच्यामुळे सोशिक वगैरे नाही ते कधी म्हणायचे, पण त्यागी असावी, दुसऱ्याचा विचार वगैरे.
हां.
त्याच्यामुळे त्यांना वाटायचं की अगं हा तुझा नवरा एकुलता एक, मग त्यांच्या आईवडिलांना वाटणार की नाही त्यांना कुलदीपक असावा वगैरे.
हं, हो.
त्याच्यामुळे एक मूल ठीक आहे म्हणजे असं म्हणून मी होऊ दिला. मला मुलगी झाली पहिली.
अच्छा.
मग दुसऱ्याच्या वेळेला माझा नवरा मला म्हणाला की आता माझी हरकत नाही, मला एक स्वतःचा हवं होता, आता आपण दत्तक घेऊ. पण तेव्हा मला वाटायचं की अरे बापरे, एक स्वतःचं आणि एक दत्तक म्हणजे नातेवाईक मग असं करणार ना की स्वतःची अशी वेगळं नको.
हो, हो.
म्हणून मी म्हटलं पण मूल तर पाहिजे, म्हणजे कंपनी तर पाहिजे मुलाला. म्हणून मग आम्ही दुसरं मुलगी जेव्हा झाली तेव्हा माझा आग्रह होता की नको बाबा दत्तक.
हं, हं, हं. अच्छा.
पण मी आता सगळ्यांना सांगते की असं काही करू नका, कारण स्वतःच्याच दोन मुली आहेत माझ्या, पण असं वाटतं की ही जास्ती लाडकी, ती जास्ती लाडकी, त्याच्यामुळे ते असतं ना, म्हणजे स्वाभाविक आहे.
हं. अच्छा. <chuckles>
त्यामुळे मला वाटतं ना आता आमच्या मित्रमैत्रिणींमध्ये खूप असं आहे की एक स्वतःचं असतं, एक दत्तक घेतलेलं असतं.
हं, हं, हं.
तर दत्तक मुलं घेणं हे माझ्यासाठी फार म्हणजे स्वतःसाठी खूप महत्त्वाचं होतं.
अच्छा.
आणि मला वाटायचं की मी बाकी तशी एकांतप्रिय आहे, त्याच्यामुळे मी काही सामाजिक काम करणार नाही, तर मी हेच काम करेन की तीन चार मुलं दत्तक घेईन आणि त्यांना छान वाढवेन.
हं, हं, हं. हं.
पण ते तर माझं गेलं बाजूला.
हो.
त्याच्यामुळे आणि नंतर थोडं स्वतःला सुद्धा जेव्हा असं व्हायला लागलं की व्यवस्था काय म्हणते तुम्हाला, की पुरुषांना मित्र मैत्रिणी असल्या तर चालतात, पण बाईला असून चालत नाही, मग ती म्हणजे कशी वाईट वगैरे.
हो. हो. हो.
पण मी असा निर्णय घेतला होता की नवऱ्याला म्हणत होते, तो असं म्हणाला की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मला मैत्रीण पण पाहिजे.
हं.
तर मी म्हटलं ठीक आहे, आपण राहू एकत्र, पण मग आपण डिवोर्स घेऊन राहू, कारण तू ज्या पद्धतीने आता, कारण त्याला झेपेना ना मला मित्र दुसरा, कारण पुरुषांना अजिबात तशी सवय नसते.
हं. बरोबर आहे.
तर मी म्हटलं की आपण डिवोर्स घेऊन एकत्र राहू. मग आम्ही म्युच्युअल कन्सेंटने डिवोर्स घेतला.
हं.
आम्ही काही दिवस एकत्र राहून ट्रायआउट केलं की जमतंय का, पण त्याला ते झेपलं नाही.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे मग आम्ही पूर्ण वेगळेच झालो. आणि मग तेव्हा मला जास्ती वाटायला लागलं की नाही, आपल्याला स्वतःलाही काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे नुसतं बोलून काही उपयोग नाही.
हं, हं, हं.
आणि मग मी नारी समता मंच म्हणून आमची संस्था आहे, विद्याबाळ वगैरे तुम्हाला माहीत असतील, तर त्याच्या अगदी सुरुवातीपासून मी त्याच्यामध्ये, मग अगदी अध्यक्ष, सचिव सगळं आणि सतत होते त्याच्यामध्ये.
हो. हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
पण तरीसुद्धा मी नोकरी, कारण माझ्या मुली ही माझी जबाबदारी मी मानायची, कारण म्हटलं तसं की जन्माला घालायचं नव्हतं, आता घातलाच म्हटल्यावर आपली जबाबदारी.
हो, हो. हो.
त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की माझी नोकरी ही प्रायोरिटी आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे नोकरीत समजा तुम्ही काहीतरी रस्त्यावर जाऊन केलं, मग तुम्ही पकडले गेलात किंवा काय असं, त्याच्यामुळे अशी मला थोडी एक इन्सिक्युरिटी होती.
हां, हां, हां. बरोबर.
त्यामुळे त्या पद्धतीनेच्या कामात मी जात नव्हते.
हं, हं, हं. बरं.
पण मी सतत एक तुमचं बौद्धिक योगदान असतं किंवा मीटिंग्स असतात, अशा सगळ्यामध्ये मी असायची.
अच्छा. हं. हं, हं.
पण रस्त्यावरच्या ह्याच्यात एकूण फारशी नाही गेले.
अच्छा. हं, हं,
आणि पालकनीती म्हणून एक मासिक होतं, म्हणजे अजूनही आहे ते.
हो. हं.
तर मला असं वाटायचं की पालक, शिक्षक आणि विद्यार्थी आणि पाल्य असं ते फोरम आहे सगळा, आणि मासिक निघतं, सोळा पानी छोटं मासिक असतं.
हं. हो.
तर मला वाटायचं की पालक आणि शिक्षकांचा दृष्टिकोन स्त्री पुरुष समतेचा असला पाहिजे, तर पुढे जाऊन पिढी तशी होईल ना.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणून मी तिथे दहा वर्ष सल्लागार म्हणून, नंतर एक संपादक मंडळामध्ये अशी पालकनीतीत होते.
अच्छा.
आणि इकडे नारी समता मंच. आणि मग आमची निगराणी महिला बालक विकास संस्था होती जी वस्ती पातळीवर काम करत होती, तिथे सरिता पत्की होत्या, मुख्य मंगला सामंत होती आमची.
हं, हं. अच्छा.
तर अशा पद्धतीनेचं काम. आणि शाश्वत म्हणून एक संस्था आहे जी आदिवासी भागांमध्ये काम करते.
हं. बरं.
तर मला पर्यावरणाचा पण एक सिरियसनेस लक्षात आलाय इथे सुद्धा.
हो. हं, चालतं.
म्हणजे माझं ना खरं बेसिकली म्हणशील काम तर गोष्टी सांगे ना युक्तीच्या चार असं जास्ती होतं.
हां. अच्छा. बरं. हं.
म्हणजे मी नर्मदा बचाव आंदोलनाच्या pune समर्थन गटामध्ये होते.
हो.
तर म्हणजे हे सांगत राहणं की पर्यावरण कसं क्लायमेट चेंज होतोय, हे अगदी तेव्हा लोकांना, आता लोकांना कळायला लागले, तेव्हा कळत नव्हतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो, कळतंय. हो.
तर तेव्हा त्या पद्धतीने सांगत राहणं आणि मग काय पद्धतीनेची आपली जीवनशैली असायला पाहिजे, ती मला ॲक्सेप्ट करता आली असं नाही मी म्हणणार, पण मला असं वाटतं त्याचा विचार होणं की त्या पद्धतीने मग तुम्ही साहजिक कुठेतरी वीज वाचवायला जाता, पाणी वाचवायला जाता, कुठेतरी प्रदूषण होणार नाही अशा गोष्टी व्हाव्यात याच्यासाठी डिमांड करत राहता.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं. हो.
तर त्या पद्धतीनेचं काम मी करत गेले. आणि ते जे शाश्वत म्हणून काम आहे ना, त्याच्यामध्ये कुसुम कर्णिक म्हणून माझी मैत्रीण होती, तर ती एवढी ग्रेट होती, म्हणजे ती जंगलात एकटी हिंडणारी अशी आदिवासी भागात, भीमाशंकर भागात, तिथे मुंबईला जाणारा रस्ता होणार होता, तर तो रस्ता झाला की आदिवासींचं आयुष्य सगळं उद्ध्वस्त होईल, म्हणून तिने अगदी खूप मोठ्या प्रमाणावरती संघर्ष केला.
हं, हं. हां. बरं. हां. हं, हं. हं.
तर तिच्या स्मृतीसाठी हे मी पर्यावरण व्रती कुसुम आणि पर्यावरण रक्षण, तर पर्यावरण रक्षणाची खूप गरज आहे म्हणून या पद्धतीनेच जास्ती करून मला असं वाटत आलं की पर्यावरणामध्ये.
क्या बात है! हं. बरोबर. हं, हं.
आणि मगाशी मी तुला जे म्हटलं की नारी समता मंच, तर आमचं नारी समता मंचला जेव्हा पंचवीस वर्ष झाली तेव्हा मला असं वाटलं स्त्री प्रश्न सोडवताना म्हणजे स्त्रियांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्या म्हणजे बाईला मारहाण होते तर मग बाईला वाटतं आपल्यातच काहीतरी कमी आहे, कारण कारण सांगतात ना लोक की ती कुठतरी गेली, तिने सासूचंच नाही ऐकलं किंवा तिचं काहीतरी लफडच आहे, असं काहीतरी म्हणायचं आणि मारहाण करायची.
हो. हां. हो. हो. हं, हं, हं. हां.
तर स्त्री चळवळ किंवा मंच असं म्हणतंय की व्हायलन्सला काहीही कारण नाही आहे, काही केलं तरी तुम्ही व्हायलन्स नाही करायचा.
हं. खरं आहे.
तर ह्या ज्या स्त्रियांच्या समस्या आहेत त्याला स्त्री प्रश्न असं म्हणतात.
हं, हं.
आणि मग हा स्त्री प्रश्न सोडवताना काय काय होतं, तर मंचाने काय काय कार्यक्रम घेतले नारी समता मंचनी, त्याचा जेव्हा रौप्य महोत्सव झाला तेव्हा हे सगळं याच्यामध्ये डॉक्युमेंटेशन.
हं, हं, हं. हां, हां.